हाय फ्रेंड्स, Pranita's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण क्रिस्पी बटाटो रोल करणार आहोत. त्याच्या स्टफिंगसाठी मी वाटाणे घेतले, बटाटा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला 1 कप मैदा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. ओवा घ्यायचा आहे. ओवा हाताने चांगला चोळून मग त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि तेल टाकायचं आहे. हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मग मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे हे पीठ पातळ होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला असा मऊसर गोळा करून घ्यायचा आहे. तेल लावायचं आहे. तेल लावून परत मळून घ्यायचं पीठ. पीठ एकदम मऊ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ झालं पाहिजे. आता हे पीठ झाकून ठेवू. स्टफिंग करता एका कढईमध्ये तेल घेऊ. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडले की आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. मी ते धने पावडर, बडीशेप आणि हवरीचा कूट घेतलेला आहे. हे चांगलं आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. लगेच त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आपल्याला याच्यामध्ये.
मसालाही चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये वाटाणे, मी वाटाणे बारीक करून घेतलेले आहे मिक्सरला, हे चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाने पटकन परतला जातो मसाला. मग आता आपण याच्यामध्ये बारीक केलेला बटाटा घालू. बटाटा एकदम बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला सगळा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली स्टफिंग एकदम छान तयार होईल. हे बघा कसा मस्त मसाला तयार झाला आहे आपला. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. चला तर आपण रोल बनवायला लागू. रोल बनवण्यासाठी मैद्याचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा आणि आल्हाद हाताने एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आपल्याला. पोळी एकदम दमाने आणि एकदम पातळ लाटायची. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याला आकार देऊन घेऊ. आपल्याला असं चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. आजूबाजूचे जे काठ आहेत ते कापून घ्यायचे आपल्याला. परत आपल्याला असे सरळ सरळ काप करायचे. त्यामध्ये स्टफिंगचा असा रोल करून घ्यायचा, हल्ला ठेवायचा आणि गोल गोल विंगवत राहायचे. अशा प्रकारे आपला रोल तयार होतो. रोलचं जे रोल आहे त्याच्या आजूबाजूचे एकदम पॅक करून घ्यायचे आपल्याला.
अशा प्रकारे मी सगळे रोल तयार करून घेतलेले आहे. आता आपण याला तळून घेऊ. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की अल्लाद एक एक रोल आपल्याला याच्यामध्ये सोडायचा आहे. गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच हे होऊन द्यायचे, म्हणजे आपले रोल एकदम क्रिस्पी होतील. रोल हलवत राहायचे, म्हणजे ते एकाच बाजूने लाल होणार नाही. गॅस एकदम कमी राहू द्यायचा आहे. आपल्या रोलला आता गुलाबी रंग येत आहे. आपले रोल आता झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपले क्रिस्पी रोल तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.